सातारा जिल्ह्यातील ही 10 पर्यटन स्थळे तुम्हाला माहिती आहेत का? माहिती नसतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ही पर्यटन स्थळे सातारा जिल्ह्यापासून फक्त 1 ते 1.5 तासाच्या अंतरावर आहेत. जर तुम्ही travel guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकर मिळेल. सातारा जिल्हा हा पुण्यापासून 113 किलोमीटर तर मुंबईपासून 267 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर 1, कास पठार. कास पठार जे की कास पठार फ्लॉवर व्हॅली म्हणून प्रसिद्ध आहे. कास पठारला ऑगस्ट ते डिसेंबर या महिन्यामध्ये आपण भेट देऊ शकतो. कास पठारावरती आपल्याला वेगवेगळ्या रंगाची 280 फुलाच्या प्रजाती पाहायला मिळतात. या इथे आपण प्रति व्यक्ती 100 रुपये शुल्क देऊन आपण जीप सफारीचा अनुभव घेऊ शकतो. नंबर 2, वासोटा किल्ला. वासोटा किल्ला जो की कोयनेच्या घनदाट अभयारण्यात वसलेला आहे. या किल्ल्याला जाण्यासाठी आपल्याला बामणोली गावातून कोयनेच्या जलाशयातून बोटीने जावं लागतं. किल्ल्याच्या पायथ्याशी गेल्यानंतर आपल्याला वन विभागाची परवानगी घेऊन कोयनेच्या घनदाट अभयारण्यातून आपल्याला एक ट्रेक करावा लागतो. हा किल्ला ट्रेकरसाठी खूप सुंदर किल्ला आहे. त्याचबरोबर आपण बामणोलीमध्ये राहून एक दिवस आधी येऊन कोयनेच्या जलाशयाच्या काठावरती कॅम्पिंगचा आनंद घेऊ शकतो. नंबर 3, अजिंक्यतारा किल्ला. अजिंक्यतारा किल्ला हा सातारा किल्ला म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. हा किल्ला सातारा शहराच्या सुरुवातीलाच आहे. अजिंक्यतारा किल्ला महाराष्ट्राची चौथी राजधानी म्हणून ओळखली जाते. या किल्ल्याला भेट देण्यासाठी हजारो पर्यटक आणि ट्रेकर्स या इथे येत असतात. नंबर 4, चार भिंती. अजिंक्यतारा किल्ल्याच्या बाजूला चार भिंती हे एक हुतात्मा स्मारक आहे. हे स्मारक छत्रपती प्रतापसिंह महाराजांनी 1830 साली या ठिकाणी बांधले. या ठिकाणावरून आपल्याला सातारा शहराचा संपूर्ण परिसर पाहू शकतो. नंबर 5, तापोळा. तापोळा हा महाराष्ट्राचे मिनी काश्मीर म्हणून ओळखले जाते. तापोळ्यामध्ये आपण रिसॉर्ट किंवा कॅम्पिंग करून राहू शकतो आणि निसर्गाचा आनंद लुटू शकतो. तसेच आपण कोयना धरणाच्या पाण्यामध्ये वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटीसुद्धा करू शकतो. जर शहरातील त्रासदायक आवाज आणि शहरी जीवनापासून काही काळ स्वतःला डिस्कनेक्ट करू इच्छिता तर तुम्ही या ठिकाणाला नक्की भेट द्या. नंबर 6, महाबळेश्वर. महाबळेश्वर हे महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जाते. महाबळेश्वरमध्ये स्ट्रॉबेरी खूप प्रसिद्ध आहे. या ठिकाणी कोयना, वेण्णा, सावित्री, गोवित्री या 5 नदीचा उगम झाला आहे. महाबळेश्वरमध्ये निसर्ग सौंदर्य आणि इथले Wilson point, Arthur seat point आणि लॉर्डिंग पॉईंट प्रेक्षणीय स्थळे आहेत. या इथे नेहमी पर्यटकांची गर्दी असते. नंबर 7, प्रतापगड किल्ला. प्रतापगड किल्ला हा महाबळेश्वरपासून 24 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. या किल्ल्यावर कोकण किनारपट्टीचं संपूर्ण दृश्य दिसते. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी 1656 मध्ये बांधला. हा किल्ला सातारा जिल्ह्यातील महत्त्वाचा किल्ला म्हणून ओळखला जातो. नंबर 8, कोयना धरण. कोयना धरण हे महाराष्ट्राचे सर्वात प्रसिद्ध आणि सर्वात मोठे धरण आहे. या धरणाच्या जलाशयाला शिवसागर जलाशय म्हणून ओळखले जाते. नंबर 9, दातेगड किल्ला. दातेगड हा किल्ला तलवारीच्या आकाराच्या विहिरीसाठी प्रसिद्ध आहे. या किल्ल्यावरती आपल्याला तलवारीच्या आकाराची विहीर पाहायला मिळते. तसेच आपल्याला कातळात कोरलेली मारुतीची आणि गणरायाची मूर्ती पाहायला मिळते.
नंबर 10, सज्जनगड किल्ला. सज्जनगड हा सातारा शहरापासून काहीच अंतरावर आहे. या गडावरती आपल्याला रामदास स्वामींनी स्थापन केलेले 11 मारुतीचे दर्शन होते. हा किल्ला निसर्गप्रेमीसाठी खूप सुंदर आहे. तर मित्रांनो, ही होती सातारा जिल्ह्यातील 10 पर्यटन स्थळे. यापैकी तुम्ही कोणत्या ठिकाणी भेट दिली आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांना शेअर. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.